बाजूला म्हैस मारते, बाजूला सारखा सगळे. बाजूला सारखा पाहुणं कोण जाऊ नका म्हशीच्या मध्ये. बाजूला सारखा सगळे, भैया सगळे बाजूला सारखा. सारखा म्हैस मारते सारखा. सुराज माशेळकर 12 बाण, 12 बाण यांची म्हैस पट्ट्यावर आहे. 12 बाण, 12 बाण यांची म्हैस पट्ट्यावर आहे. 12 बाण. बाबा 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 हो को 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 सरका बाजूला सरका, सगळे बाजूला सरका. टायमिंग सांगा.
सर्वांनी साईडला सरकून घ्या, ती म्हैस मारते.
तर नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत शर्यत बघण्यासाठी मंगरूळ गावामध्ये. आमच्या tuljapur तालुक्यातलं एक मंगरूळ हे खूप मोठं गाव आहे आणि तिथं म्हशीची शर्यत ठेवलेली आहे बरं का. तर मस्त मस्त शर्यत होणार आहे आणि म्हशीच्या शर्यती बघायला खूप मजा येणार आहे. तर तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा, मी तुम्हाला संपूर्ण क्षण दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला आपण तिकडे जाऊयात.
बाजूला सरका पुढे. विशाल घोडसे यांची म्हैस पट्ट्यावर आहे सध्या. चालू कर ना. पब्लिक मागे सरका थोडं, पब्लिक मागे सरका. म्हैस मारते मागे सरका सगळे. म्हैस मारते सारखा मागे. कोणी जिम्मेदार नाही सारखा. म्हैस आली बघा, मारते बघा म्हैस सारखा बघा. कालवा करू नका, कालवा करू नका. म्हैस बाद झालेले, म्हैस बाद झालेले. आकाश कोळी म्हैस घेऊन या, आकाश कोळी. एक म्हैस तेवढी पळवायची नाही. कुठली पळवायची ना म्हैस?
शर्यता म्हैस पळवाची.
हा.
गेम आहे अरे जितू म्हैस पळवाची.
ओंकार कोळे यांची म्हैस आलेली आहे. सरका बाजूला. टायमिंग सांगा. 3:13.66. ग्राउंड रिकाम करा, म्हैस आली आहे. ग्राउंड रिकाम करा, झेंडा. ग्राउंड रिकाम करा, साईडला सगळ्या म्हैस आलेल्या आहे पट्ट्याला. सरका बाजूला, सरका बाजूला. ग्राउंड रिकाम करा, झेंडा इकडे द्या. ग्राउंड रिकाम करा, ग्राउंड रिकाम करा, सरका बाजूला. सगळ्या बाजूला सरका, सगळ्या बाजूला सरका. म्हशी भरपूर आहेत, म्हैस मारते. बॅरिगेट पासून सगळ्या बाजूला सरका मागे. कुणी रोडला थांबू नका. म्हशी लांबून आले असतात, कुणी रोडला थांबू नका, सगळ्या बाजूला सरका. लक्ष्मण सोपळे यांची म्हैस पट्ट्यावर आहे, सरका बाजूला.
कोरे यांच्या म्हशीची रेस होत आहे, थोडं साईडला सरका जरा. कोरे यांच्या म्हशीची रेस आहे, थोडं साईडला सरका.
ती पट्ट्यावर आली आहे, तरी कृपया सगळ्यांनी रोडला बाजूला सरकावे. खूप छान, खूप छान, खूप छान. वा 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 वा, काय खाऊ आपल्या म्हशीला, खूप छान.
श्याम शेळके, ओंकार भास्कर, आपली म्हैस तयार ठेवा. श्याम शेळके, म्हैस तयार ठेवा आपली. श्याम शेळके, ओंकार भास्कर, आपल्या म्हैस तयार ठेवा. वा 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 बाबा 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 बाबा, हो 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 हो, स्पीड जाऊ दे. ठेका बाजूला आता तुम्ही सगळे.
तर नमस्कार मित्रांनो, या आपल्याच तुळजापूरची म्हणजे सिंदफळची म्हैस आहे बरं का. आणि ह्या म्हशीनं 2.5 मिनिटाचा पट्टा सुद्धा पूर्ण केलेला आहे आणि आता लवकरच कुणाचा नंबर ही येईल हे डिक्लेअर होईल बरं का. तर ह्या म्हशीचे मालक सुद्धा आहेत जवळ आणि त्यांना तर खूप आनंद झालेला आहे आणि त्या मालकाचे मित्र सुद्धा आहेत बरं का. तर मालकाला आपण पुढं बोलवून घेऊया. तर हे सिंदफळची ह्या म्हशीचे मालक आहेत बरं का. आणि ह्या म्हशीनं 2.5 मिनिटाचा पट्टा पूर्ण केलेला आहे. म्हैस पण मस्त आहे आणि नवट म्हैस आहे. रनिंग ही जी खूपच खतरनाक आहे. तर मी तुम्हाला शूट केलेलं दाखवण्याचा प्रयत्न करतो बरं का. आणि टोटल म्हैस पडलेली शूट सुद्धा केलेलं आहे. आणि इथं अजून काही आपले मित्र सुद्धा आहेत राव, येऊ इच्छितात बरं का. तर हे आपले तुळजापूरकर आहेत बरं का. आणि ह्यांना यांच्या म्हशीनं शर्यत पूर्ण केल्याबद्दल भरपूर ह्यांना आनंद झालेला आहे आणि मला सुद्धा आनंद झालेला आहे, कारण आमचं तुळजापूरकर म्हणल्यानंतर आमच्या गावातलीच म्हैस आहे ही. आणि मस्त मस्त अशा प्रकारे कार्यक्रम पण संपन्न झालेला आहे. तर चला आपण तिकडं जाऊया कार्यक्रमाकडे. धन्यवाद.